आपण मागच्या भागात पाहिलं की गोदाआत्याने कसे तिच्या मृत्युपत्राचे रहस्य ती जाईपर्यंत जतन करून ठेवले व ती गेल्यावर वकील साहेबांनी गोदाआत्याच्या सांगण्यानुसार भाग एकचे वाचन करून सर्वांना थक्क करून सोडले. गावकऱ्यांसमोर एक रहस्य उभे ठाकलेले होते. कधी स्वप्नात सुद्धा विचार न केलेली घटना त्यांच्यासमोर हळूहळू उलगडायला लागलेली होती. सर्वांना उत्सुकता लागून राहिलेली होती ती म्हणजे आता भाग दोन मध्ये नक्की काय होणार? मला माहिती आहे तुम्हाला पण तीच उत्सुकता लागून राहिलेली असणार. तर आता क्षणाचाही विलंब करायला नको. तर गोदाआत्या गेल्यापासून कधी एकदा एकोणीसावा दिवस येतो असे सर्वांना झालेले होते. ज्यांना बोलावले होते त्यांनी त्यांच्या नातेवाईकांना, त्यांनी त्यांच्या नातेवाईकांना असं करत करत सगळ्या महाराष्ट्रात ही बातमी जाऊन पोचलेली होती आणि सगळीकडून गावातल्या लोकांकडे विचारणा चालू झालेली होती. ज्यांचं नाव नव्हतं त्यांनी वकील साहेबांना सर्व प्रकारे प्रयत्न करून आपापले नाव यादीत घुसवण्याचा असफल प्रयत्न केलेला होता. वकील साहेबांनी ते न करून देव जाणे किती लोकांची दुश्मनी घेतली असेल, पण त्यांची दाद मात्र नक्कीच द्यायला हवी. गोदाआत्या अनंतात विलीन झाली. त्यांचे सर्व धार्मिक विधी अगदी निर्विघ्न पार पडले. खरे तर धार्मिक विधी थाटामाटातच पार पडले म्हणले ते अतिशयोक्ती होणार नाही. मृत्युपत्र भाग दोन वाचनाचा एकोणीसावा दिवस अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपलेला होता. गावात भयंकर मोठ्या प्रमाणात धामधूम होती. एकोणीसाव्या दिवशी गावाला अघोषित अशी सुट्टी जाहीर झालेली होती. गावातली सर्व गणपती मंडळी एकदम ॲक्टिव्ह झालेली होती. त्यांनी त्यांच्या ऐपतीप्रमाणे चौका चौकात गोदाआत्याच्या नावाचे फ्लेक्सबोर्ड लावलेले होते. त्यात गोदाआत्याचे बारकुसा फोटो आणि बाकी लोकांचेच फोटो जास्ती आणि भले मोठे अशी परिस्थिती होती. आता गोदाआत्याने फ्लेक्सबोर्डवर झळकण्यासारखे असे आत्तापर्यंत काहीही केले नसल्यामुळे खास हसरा, एक पाऊल पुढे टाकतानाचा, तिरकं कडेला बघतानाचा फोटो अर्थातच नव्हता. ती सर्वसाधारण स्त्रियांप्रमाणे मुलगी, ताई, आई, सासू, आजी अशा पदव्या संपादन करतच पंचत्वात विलीन झाली. ती गेल्यावर तिच्या आधार कार्डावरचा तोंडाचा बोळकं दिसणारा फोटोच फोटोशॉपमध्ये ठीकठाक करून चौका चौकात दिसत होता. फक्त साडीचा रंग वेगळा असायचा, बाकी बोळकं तेच. नुसती फ्लेक्सबाजी चाललेली होती गावात. आता गोदाआत्याच्या घराला जणू लग्न घराचं स्वरूप प्राप्त झालेलं होतं. गोदाआत्या गेल्यावर कोण कुठले उपटसुंभ ओळख काढून काढून तिच्या घरच्यांना भेटायला येत होते. घरात नुसते पाहुणे रावळे येत होते. शेवटी घराबाहेर मांडव टाकून पाहुण्यांची झोपायची सोय करायला लागली. घरात लाडू चिवड्याची पाकिटं तयार होत होती आणि येता जाता हातोहात खपत होती. गोदाआत्याने स्वप्नात सुद्धा कधी विचार केला नसेल अशी परिस्थिती तिने सत्यात उतरवलेली होती.
गावात वकील साहेबांचा भाव जाम वाढलेला होता. सुंदर, सर्वांना आवडेल, रुचेल असं मृत्युपत्र करून देतात अशी त्यांची ख्याती पंचक्रोशीत पसरू लागलेली होती. अर्थातच त्यांनी हे मृत्युपत्र प्रकरण चांगलेच हाताळलेले होते हे वेगळे सांगायला नको. आणि एकोणीसावा दिवस उजाडला. वकील साहेबांनी गावातला फेमस इच्छापूर्ती हॉल या कार्यक्रमासाठी बुक केलेला होता. हॉल जवळचा परिसर गोदात्यामय झालेला होता. आता गावकरी तरी काय करणार ना, हे असं मृत्युपत्र प्रकरण त्यांच्या हयातीतच काय, एकूण मानवाच्या इतिहासातच प्रथम घडत असेल. आणि हे लोक त्या क्षणांना याची देही याची डोळा अनुभवणार होते. मग हे सगळं क्रमप्राप्तच होतं. हॉलवर जायचा रस्ता कापडी मंडप आणि महिरपींनी सजलेला होता. रस्त्यात मोठमोठ्या रांगोळ्या काढल्या होत्या, रंगबिरंगी पताका झळकत होत्या. गावात उत्सवपूर्ण वातावरण होते. आता गावात इकडे ही धूम चालू असताना ती कमी म्हणून की काय, पण जगविख्यात लावणी सम्राज्ञी चंद्रावती आणि कलावतीबाईंचे तमाशाचे फड पण समोरासमोर लागलेले होते. या दोघी म्हणजे जणू अप्सरेला लाजवतील अशा होत्या. म्हणजे गावात फड लागलाय आणि बघायला कोणी गेलं नाही तर त्याची चर्चा व्हायची. आणि त्या दोघींनी हा मुहूर्ताचा दिवस बघून त्यांची जुगलबंदी पण याच दिवशी आयोजित केली होती. म्हणजे काय, सोने पे सुहागा. टीव्हीवर अधूनमधून रंगात आलेल्या जुगलबंदीचे अपडेट पण येत होते म्हणे. गावचं सगळं चित्रच पालटून गेलेलं होतं. आता माझं नाव त्या ऐंशी लोकांच्यात होतं म्हणून मला आणि माझ्या सौला कोणी अडवलं नाही. बाकी बिन बुलाय मेहमान कोणी आत तर जात नाही ना, याची खातरजमा खुद्द वकील साहेब हॉलच्या बाहेर टेबल खुर्ची टाकून पडताळून बघत होते. वकील साहेबांच्या मागे जी डी पी तुझा आणि पी चोवीस तास या दूरचित्रवाणी वाहिन्यांचे बातमीदार पण माईक आणि कॅमेरा घेऊन उभे होते. मी कहर आहे असं म्हणून जोरात डोक्याला हात लावला. आम्ही दोघं आयटीत हॉलमध्ये घुसलो. आत जाऊन पाहतो तर काय, हॉल रंगीत फुलांनी सजलेला होता. दारात केळीचे खांब, फुलाची तोरणं लावलेली होती. एंट्रीला सनई चौघडा वाजत होता. मी विचार करत होतो की लोकांनी इतक्या उत्साहात हे सगळं केलं तर आहे, पण तो मृत्यूपत्राचा फुगा फाटकन फुटून पचका वडा झाला नाही म्हणजे मिळवले. मी असले विचार न करायचे ठरवले आणि शुभमोल नाऱ्या म्हणून हॉलमध्ये प्रवेश केला. हॉल माणसांनी गच्च भरलेला होता. जे ऐंशी लोक बोलवलेले होते ते सगळे मुलाबाळांसोबत आलेले होते. मृत्यूपत्रात लिहिलेल्या क्रमानुसार सर्वांची बसायची सोय होती. सर्वांना लिंबू सरबत हवे तितक्या वेळात जागेवरच आणून मिळत होते. बालचमू हातात सरबताचे ग्लास घेऊन पीत कमी आणि सांडत जास्त होती. तीन ते चार मोठे कूलर लावून ठेवलेले होते. त्या सगळ्यात कूलरचा आवाज, त्या सनई चौघडे, लोकांची बडबड अशी फार मोठ्या प्रमाणात कलकल तिथे चालली होती. सगळ्या बाया बापड्या भरजरी साड्या, दागिने मिरवून डोक्यावरचा पदर सावरत मनोमन भाग्यवान समजून गोदाआत्याने घराण्याचं नाव काढल्याच्या गप्पा मारत होत्या.
स्टेजवर गोदाआत्याची मुलं, वकील साहेब, सरपंच, हेडमास्तर आणि पोस्टमास्तर असे मानाचे लोक स्थानापन्न झाले. या लोकांच्या दोनही बाजूला मोजता येणार नाही तितके बॉक्स एकावर एक असे रचून ठेवलेले होते. काही माणसं तर नुसते ते बॉक्स पडू नयेत म्हणून सांभाळून उभी होती. ती सर्व सरपंचांची खास माणसं होती. ती यादीत नसताना पण आत आलेली होती याचा माज दाखवत होती. आणि हो, या लोकांमध्ये बसायच्या जागेवरून एकच चर्चा रंगलेली होती की गो गोदाआत्याच्या दोन्ही सुनांना सर्वात मागच्या लाईनमध्ये का बरं बसवलंय? सगळे अपरिचित लोक पुढे आणि या मागे. लोक म्हणत होते नक्कीच दोघींनी छळलं असणार म्हातारीला म्हणून मागे बसवलंय. त्या दोघी पण आता इलाज नाही म्हणून नाक मोडून मागे बसलेल्या होत्या. माईकचा जोरात कुई सुई असा काहीतरी कर्णकर्कश आवाज झाला आणि सगळे शांत होऊन स्टेजकडे बघू लागले. नीरव शांतता पसरली. ते वाहून वकील साहेब उठले आणि माईकचा ताबा घेऊन बोलू लागले. ते म्हणाले, रडणारी मुलं बाहेर काढा, त्याशिवाय आम्ही कार्यक्रम चालू करू शकत नाही. सर्वांनी ताबडतोब ॲक्शन घेतली. वकील साहेब बोलू लागले, गोदाआत्याला स्मरून आज सर्वजण इथे आलात म्हणून गोदाआत्याचे कुटुंब आपले आभारी आहे. गोदाआत्याला जाऊन आज बरोबर एकोणीस दिवस झाले. मग ते हरिओम म्हणाले, देवाची प्रार्थना झाली. पुढे ते म्हणाले, तरी गोदाआत्याच्या इच्छेनुसार दुसरा भाग आता मी पुढे वाचतो. हीच ती वेळ, हाच तो क्षण. वकील साहेब पुढे वाचू लागले. गोदाआत्या पुढे म्हणते, मला माझ्या भावानी माझा हिस्सा आणून दिला, पण मी त्याला विचारलं बाकीच्यांना काय मिळालं असं विचारताच तो म्हणाला, पंचवीस ते तीस एकर जमीन मिळालेली आहे सर्वांना. सर्वांना जमीन हवी की लॉकर हवा असे पर्याय दिलेले होते. अट मात्र एकच होती की लॉकर उघडून बघायचा नाही, न उघडताच हिस्सा म्हणून घ्यायचा. आता सर्वांना एवढी जमीन समोर दिसत असताना बंद लॉकर घ्यायला कोणीच तयार झाले नाही आणि माझ्या वाट्याला हा लॉकर आला. आता देवाची ही कृपाच समजायची, दुसरं काय. प्रत्येकाला त्याच्या नशिबानुसार मिळत असतं, ते घेता येतं, वापरता येतं, दुसऱ्याला देता येतं, पण वर काही घेऊन जाता येत नाही. देवाचा जेव्हा बुलावा येतो तेव्हा सगळं इथे सोडून जावं लागतं. मी पण तशीच जाणार आहे आणि गेले. मला मुलाबाळांना देवाच्या कृपेने काही कमी नाही. शेती आहे, त्यात मुलं आणि सुना गुण्यागोविंदाने शेती करत आहेत. दारात गाई म्हशी आहेत. एका शेतकरी कुटुंबाला अजून काय हवं? म्हणून मी हयात असताना हे लॉकर प्रकरण कधी बाहेर काढलं नाही. चार फुकटचे पैसे मिळून बुद्धी फिरायला वेळ लागत नाही. म्हणून मी माझ्या ह्या गोकुळात हा मिठाचा खडा टाकायचा नाही हा कठोर निर्णय घेतला.
या संपत्तीमुळे मला आनंद खूप झाला. लहानपणी घरची परिस्थिती तशी बेताचीच, पण कुठल्याशा कोर्ट केसमुळे मी धनवान झाले. पण ते सगळे लहानपणचे दिवस आठवले. शाळेत कधी गेलेच नाही. बाराव्या वर्षी लग्न करून या घरी आले. तेव्हापासून कष्ट करून हे सगळं उभं केलं. आता देवाघरी जायच्या आधीची ही जी काही बोनस वर्ष आहेत ती मी एका अतिशय स्वर्गीय सुखात घालवलेली आहेत. ते यासाठी की आता माझ्याकडे खूप पैसे आहेत आणि मी जाताना कोणाचं तरी भलं करणार आहे, ही भावनाच खूप मोठी आहे. विठुराया, मी कुठे चुकले असेल तर माफ कर रे बाबा. आता मागील भागात ज्या लोकांची नावं होती त्यांनी माझ्या हयातीत मला या ना त्या कारणाने मदत केली, त्याचे मला कायमच स्मरण राहील आणि त्या सर्वांना धन्यवाद देण्यासाठीच मी बोलावलेले आहे. तर वकील साहेब सांगतील त्यानुसार यावे व माझ्याकडून एक छोटीशी भेट स्वीकारावी. प्रचंड टाळ्यांचा कडकडाट झाला. वकील साहेब एक एक नाव घेऊ लागले व गोदाआत्याने सांगितल्याप्रमाणे पुरुष मंडळींना धोतरजोडी किंवा शर्टाचं कापड आणि पैशाचं पाकिट आणि महिला वर्गाला जरी काठा पदराची रेशीम साडी, हळ हळदी कुंकवाची पुडी आणि पैशाचं पाकिट असं मिळत होतं. वकील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे भेटवस्तू मिळाली की लगेच हॉलच्या बाहेर जायचे होते. त्यानुसार हळूहळू हॉल रिकामा होऊ लागला. मध्येच खबर आली की टी व्हीवर कोणाला काय मिळालंय ह्याची बातमी पण दाखवत होते. लोक म्हणजे फुकटात टी व्ही स्टार होत होते. जसजशी लोकांची नावं घेतली जाऊ लागली तशा दोन्ही सुनांची चलबिचल होऊ लागली. एकेका नावासरशी हृदयातली धडधड वाढायची आणि मग एकमेकींना कोपराने ढोसायच्या. दोघींना आपला एकच आनंद की अजून जसं माझं नाव घेतलं नाहीये तसं हिचं पण घेतलं नाहीये. कोणाचं काय तर कोणाचं काय. दोघी डोक्यावरचा पदर सावरत पदराचं टोक तोंडात अडकवून एक टक स्टेजकडे बघत होत्या. एकदम थांबा थांबा असा मोठा आवाज झाला आणि कार्यक्रम थांबवण्यात आला. काय झाले कोणालाच काही समजेना. बाहेर काहीतरी गदारोळ झाल्याचे समजले. शेजारच्या गावचे सरपंच आलेले होते. त्यांच्या गावातले लोक या कार्यक्रमात बोलावून त्यांना स्वतःला बोलावले नसल्यामुळे नाराज झालेले होते. शेवटी गोदाआत्याच्या मोठ्या मुलाने मध्यस्थी करून त्या सरपंचांना दोन तीन धोतर जोड्या आणि शाल श्रीफळ देऊन बाहेरच्या बाहेर बोळवण केली. तेव्हाच कुठे पुढचा कार्यक्रम चालू झाला. आता स्टेजवर फक्त स्टेजवरची मंडळी, समोरच्या खुर्च्यांवर गोदाआत्याच्या दोन सुना, इतकीच मंडळी हॉलमध्ये शिल्लक होती. वकील साहेबांनी दोन्ही सुनांना स्टेजवर बोलावले व माईक बंद करून टाकला. दोघी जाम चपापलेल्या होत्या. सासूला काय वाईट साईट बोलल्या, टाकून बोलल्या त्या आठवू लागल्या. आता आपले काही खरे नाही असे समजून दोघींच्या छातीतली धडधड अजून वाढली. तोंडाला कोरड पडली, पोटात गोळा आला. काय विचारू नका अशी अवस्था झालेली होती.
वकील साहेबांनी सरपंचांना गावाच्या नावाने विहिरी, स्वच्छतागृह आणि ग्रामपंचायतीच्या ऑफिसची डागडूज करण्यासाठी चेक दिला. तसाच चेक हेडमास्तरांना शाळेच्या नावाने दिला व तो देताना गावातल्या मुली शाळेत खूप शिकाव्या यासाठी प्रयत्न करायला सांगितले. चेक घेऊन ते दोघेजण पोस्टमास्तरांसोबत हॉलच्या बाहेर पडले. आता स्टेजवर फक्त गोदाआत्याच्या घरातले, वकील साहेब असे मोजकेच लोक शिल्लक होते. वकील साहेबांनी चष्मा नाकावर घेऊन मान खाली करून चष्म्याच्या वरून दोन्ही सुनांकडे पाहिले आणि त्या दोघींच्या आईवडिलांच्या नावाचे दोन गलेलठ्ठ चेक त्यांच्या हातात दिले. चेक बघून दोघी रडायला लागल्या आणि इतक्या की विरघळायच्या बाकी होत्या. सोबतच दोघींना लॉकरमधले वडिलोपार्जित दागिने निम्मे निम्मे दिलेले होते. दोन्ही मुलांना भरपूर जमीन दिलेली होती, पण जमीन तुकडे करून न देता दोघांच्या सामायिक नावावर होती व ती जमीन त्यांना विकता येणार नव्हती, दोघांनाच कसायची होती. शिवाय सोबत भरपूर पैसे होतेच. सर्वात शेवटी वकील साहेबांची फी आणि त्यांना या सर्व खर्चापोटी थोडे पैसे अशी तजगूज करून मृत्यूपत्राची सांगता झाली. आणि हो, मला शर्टाचा कापड आणि पाचशे रुपये आणि आमच्या सौला साडी आणि एक हजार रुपये मिळाले. ज्यांनी गोदाआत्याला त्रास दिला त्यांची पाकिटं रिकामी होती म्हणे. नंतर समजलं की सर्वांच्या पाकिटात वेगवेगळी रक्कम होती, पण गावात सांगताना सगळे आत्मसन्मानापायी एक हजारच सांगत होते. समजणारे काय ते समजले. पण एकंदर पाहता गोदाआत्या चांगलीच बेरकी निघाली. जे काय मिळालं त्यातली फुल ना फुलाची पाकळी देऊन सर्वांना खुश केले. सुनांच्या घरच्यांना देऊन सुना खुश केल्या. आता त्या दोघी माहेरी जाऊन आयुष्यभर भाव खायला मोकळ्या. पण जाता जाता दोघींना एक संदेश पण देऊन गेल्या की बघा किती दानधर्म केला, माणसं जोडली, दोन्ही मुलांना पैसे दिलेच, पण जी जमीन दिली ती एकत्र नावावर, जेणेकरून ते न भांडता आयुष्यभर आनंदात राहतील, एकत्र राहतील. आता या मृत्युपत्र प्रकरणात गोदाआत्याच्या नंतर अजून भाव खाऊन कोणी गेले असेल तर ते वकील साहेब. त्यांनी एवढ्या इस्टेटीचा हिशेब ठेवून नियमानुसार वाटप केलं. गोदाआत्या आणि वकील सोडून बाकी कोणालाही त्या लॉकरमधील गोष्टींचे एकत्रित मूल्य माहिती नव्हते. पण उडत्या खबरीनुसार कितीतरी कोटी रुपयांचा मामला होता. शेवटी काय तर गोदाआत्याने मरावे परी कीर्तिरूपी उरावे ही म्हण सार्थ ठरवली. तुम्ही बघा बरं तुमचं पाकिट उघडून, म्हणजे तुम्हाला पण समजेल. आणि म्हणू नका एक हजारच मिळाले आहेत. मला माहिती आहे तुम्हाला काय मिळालंय गोदाआत्याकडून. तुम्हाला हे रहस्य आवडलं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून अशा बऱ्याच गोष्टी आणि घटना यापुढे तुमच्यासमोर मी आणणार आहे. तर भेटू लवकरच.